अय मित्रा,
हा बोल की.
काय चाललं?
काय नाही, हेच आपलं काम धंदा.
काय काम धंदा चालू आहे पण?
काय नाही, तिकडं जायलो.
कोणकड तिकडं?
जिकडं निघालतो तिकडं.
बुवा तुला जिकडे जायचंय तिकडे जा, तुला काय करायचंय ते कर. एक काम होतं.
काम? आणि अजून कसलं काम?
आपल्या दोघाचं बी काम होतं.
दोघाचं? आणि काय काम आहे रे?
आपण दोघं जीवलग मित्र आहोत.
अरे मग ते तर साऱ्या गावाला ठाऊक आहे की. हा?
आपण दोघं सगळं काही बी सोबत करतो.
हो.
daru बी सोबत पिता.
हो.
हा?
हो.
मग आज पाच की तू daru?
खरंच आज माझं पैसे नाहीत रे मित्रा. माझे खरंच देवा शपथ आज माझ्याकडे पैसे नाहीत रे. पुन्हा आले का माझ्याकडं मग पाहिजे की मी तुला.
आज तुला मी पाजवितो, पण पुन्हा मला पाजवशील का?
हो नक्की पाहिजे की.
हा हां बघ बरं का,
पैसे आज पैसे आल्यावर पाहिजे की मी तुला पुन्हा.
मी पाहतो तुला आज, पण मला पुन्हा पाजावी लागेल.
ए पाच तर. हां
हां मग चल मग जाऊ.
जायचंय?
हां
बर चल मग. चल.
हे अरे दोघ जण कुठं निघालेत?
अरे कुठं जाणार आहे जाऊन जाऊन? daru प्यायला जाणार आहे.
daru प्यायला? अरे चल मग आपण बी दोघं जाऊ.
अरे आपण काय करावं जाऊन?
अरे त्यांना गेला घालायचं आणि त्यांच्याकडून daru प्यायची, कुठं काय करायचं? चल चल.
अरे बरं चल मग, चल.
ए तू काय काय नाही, तू काय कर, मी इथं थांबतो, तू जा आणि जाऊन घेऊन ये.
कर दगडू. हां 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 जाऊन बरं तू थांब मग इथं, मी जाऊन घेऊन येईन.
हां हां मग तेच सांगायचं होतं मला.
पण आणू कुणा कोण? हां हां
तू काय कर, दुसरीकडे कुठं जात बसायची गरज नाही, फक्त भीमरावकडे जायचं.
हां हां
का तर ती माणूस आहे ना, असताना बी नसताना बी कुण्या वेळेला आपली किंमत करते.
हो ना, टेन्शन नाही म्हणायचं.
मग आपण कुणाची, हां आपण कुणाची किंमत करायची?
हां त्याचीच करावी लागेल की.
तशा माणसाची करायची.
हां हां
मग ती धंदा म्हणलं की धंदा असते, ते आज काही असू जा, पण तू काय करायचं, दुसरीकडे कुठं जात बसू नको, त्याच्यापाशी जायचं आणि नुसतं जाऊन घेऊन ये पटकून.
हां चालतं, तू म्हणतोस तर जातो मग दगडू, त्याच्याकडून घेऊन येतो.
हां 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 ये ये.
तू बस इथं आंब्याखाली, मग मी आलोच घेऊन.
हां हां बस बस.
ए, ये इकडं, त्यांना काय पाहिजे ते.
दोन 90 कुरकुऱ्याचा पुडा आणि दोन गिलास दे. ला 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 ला.
अरे कवा येतंय न काय नाही म्हणलं, बाय काहीतरी आज मजा जरा थोडं जास्त होईल, भेटायला फुकटाची. चला म्हणलं, जेव्हा बघा वेळ कवा यायची तवा येईल, जेव्हा पाजीन होईल तवा होईल. ये नाही कसं अजून?
मित्रा आलो
हा ये ये ये, आला का? हा बरं, ये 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 ये.
बघ.
अरे काय असला असतंय का, कवर लावला तिकडे बसून?
अरे तुला काय सांगायचंय, तिथं मध्ये गर्दी होती.
हा हा हा
आपले भीमराव मामाला थोड्या गप्पा मारीत बसलो होतो.
हा हा, असं केलं होय.
हा भीमराव मामा म्हणले कोण कोण आहे, मी म्हणलं मी आणि दगडू हवा.
हा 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 हा, असं
हा येऊ घे बघ पाणी बॉटल.
हो ना हो ना. हा हा हा, आहे तेच खरा चांगला.
ए हे कसा आहे बिर्याण? हा अहो दोन तुला एक मला एक.
हम्म. हा हो हो ना. हा
अहो मुरकुलाचा पुडा, दोन गालास, पिशी कुठं तू का?
हम्म हम्म. हो की आता अशी. हां
हा बर मग प्या का आता.
हम्म.
या अरे
अरे ब्रँड असलं का फुटत नाही लवकर.
असं आहे का?
हम्म.
तुटलं का?
काय बघ की बघ. हा असं.
तुटलं बघा आता. होत अशिक जरा पटमन्या. लय घासा कोरडा पडला मित्रा, तुला काय सांगायचं.
अरे घसा नाही हे ना आता.
जेव्हा तू असशील तेव्हाच प्यायला मिळते रे, मला पिऊच वाटत नाही दुसऱ्यासोबत. तू असलास का जीवाचा जीवलग माणूस माझा, लय मजा येते बघ तुझ्यासोबत daru प्यायला.
हा एकट्याला. हा.
अरे एवढा प्युअर प्या खान तू का?
अरे पाणी टाकून घेतली लई की ही होतंय.
बस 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 मला बस बाबा.
हम्म. बस का? हा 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 घे मग आता.
हा घे मग.
कडक झाला का मग?
अरे लय कडक.
आ
चकना खा बाबा. फोड दगडू फोड.
पाणी टाकायचं का? घ्यायचं का थोडं पाणी? अरे थांब, फुडू दे की ह्याला. सांडल ही
अरे ती आपली संपलेली नाईन्टी कुठं आहे?
हाय की इकडं आहे बघ. खेळ खेळ
अरे तिच्यात खरा माल आहे, तिला अशी उलटी करून ठेव अशी.
कशी अशी ठेवू ही.
हिच्यात खरा प्युअर माल असते.
हां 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 हां,
स्वप्नात आला आणि जिबीवर घेतला का असं झटक्यावर बोट लगेच खटक्यावर होते तिनं कार्यक्रम.
असं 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 होय.
हं.
हां हा घे. हम्म.
पाणी होत
हम्म.
हा बस की.
पाणी होत पाणी बाबा.
थांब की आता पाणी ओततो ना. हम्म.
बस मला पाणी वा दगडू.
हम्म.
असं कोरा प्या खाणार खणखणीत खणखणीत कोरा प्या खाण्याचा.
हां.
हिला बी अशी कर की वर,
हम्म.
ह्याच्यातलं घे बापा. हा
हम्म, ओत की.
तुला
काय हाय की.
सोन्या आलाय.
काय मित्रांनो, लय निवांत चाललंय.
अरे इथं आल्यास निवांतच असते रे हा?
ए अरे मग जा ना तुमच्या तुम्ही आणि जाऊन घेऊन या आणि बसून प्या की.
अरे दगडू, ती तर आम्ही करणारच आहोत, पण उगा तुमचं मन बघितलं.
आमचं मन बघायची काय गरज आहे? आपल्या आपण आणायची ना आपल्या आपण बसून प्यायची.
अरे आमच्यानं काय तुम्हाला पुन्हा कधी daru पाजीन होणार नाही का?
अरे पुन्हाच पुन्हा बघू, आता आमचं चालू आहे की. हा?
अरे म्हणून तर तुला म्हणले आम्हाला बी पाजव की.
ए म्हण्या, अरे तुमच्या तुम्ही दोघं आला का नाही, मग तुमच्या तुम्ही जाऊन घेऊन येऊन प्या की.
अरे ते आम्हाला बी कळतंय, पण आज तुमच्या जवळ बसून तुमची daru प्यावी वाटती.
अरे तुम्हाला वाटायला काही बी वाटल, पण आम्हाला वाटलं पाहिजे ना तुम्हाला पाजावी.
ए दगडू, अरे आम्हाला पाजवायला तुझ्यापाशीच पैसे राहतात का कधी? हा?
ए सोन्या, तुला काय माहिती रे त्या खिशात पैसे असते का नसते? तुला दिसायला का नाही समोर बसून प्यायला ती?
दिसायलंय, पण कोण कोणाची प्यायलंय ही काय माहित.
हा हा.
होय रे म्हणे, खरं आहे का नाही?
खरं आहे, पण कोण कोणाची पाजवली हीच कळ नाही की आपल्याला.
हा?
आपल्याला काय माहिती कोण कोणाला पाजवायले.
आपल्याला पाजविल्याशिवाय काय करणार आहे?
अरे तुम्हाला काय करायचंय? आम्ही कुणाची का पिना?
स्वाम्या, अरे मला आज वाटायले आपला काय मेळ लागते का नाही की.
हे तू ग बस म्हणे.
अरे दम काढायचा, मेळ आपोआप लागतंय.
बरं बरं.
अय सोन्या, दोघं कानात का कुजबूज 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 करायला हो? हा हा हा.
अरे काय नाही रे विजय कुमार, ही मन्या काय म्हणालाय? अरे ह्यांच्याच्यानं काय आपल्याला daru पाजीन होत नाही, चल आपले आपण पिऊ.
ए बाबा, ए बाबा, आमची काय अवकात ना तुम्हाला पाजायची, तुमची तुम्ही जा आणि प्या.
ए थांब थांब मित्रा, अरे ह्यांनी आपली अवकात काढली, पण ह्यांची अवकात नाही, ह्यांनी आपण पाचवी ताल तेवढी daru प्यायची.
हा हा, अवकात. हा हा.
अरे वा, आता कसा मासा गळाला लागला.
दगडू, अरे आम्हाला जेवढी जमती तेवढीच आम्ही पिणार.
अरे तुम्हाला किती जमती, तुम्हाला किती खपती, तुमच्या तुम्ही ठरवा, पण आम्ही जेवढे पाचवी तान तेवढे तुम्हाला daru प्यावीच लागल.
अरे मग आपण पिऊ की daru तेवढी जीव जास्त झाली तर आपण इथं लुळू, पण पोटभर तर daru पिऊ की.
खरं आहे, ठीक आहे, तुम्ही पाहिजे होता तेवढी पिऊ. हा सांगा.
ऐ अरे दगडू पण
ए तू थोडं शांत बस. तू काय कर,
हा काय करू? अरे ही दोन दोन तीन तीन क्वार्टर पेटेल, ह्यांना मी काय पाजू का? आणि पैसे कोण देणार? हा हा
अरे हे पिऊन पिऊन पेतेन किती, पिऊ दे त्यांना.
हा.
सोम्या, अरे मला आपल्याला पोट भरून daru प्यायला मिळणार का?
तुला म्हणलं नव्हतं का मी, तू ग शांत बस. अरे आपल्याला आज पोट भरून daru प्यायला मिळतीच.
अरे असं कानात का कुजबुज कुजबुज करायला तुम्ही?
अरे ही मन्या काय म्हणायला आहे? अरे ह्यांच्याच्यानं काय daru पाजणं होत नाही, चल आपले आपण पिऊ.
ए सोम्या, अरे तुम्ही स्वतःला लय भारी समजू नका, तुमची अवकात नाही, आम्ही पाचवी तान तेवढी daru प्यायची.
ए यार दगडू, तू असं काय बी कसं बोललास?
तो शांत बस. मला मी daru पिलो म्हणजे मला सगळं कळतंय.
नक्कीच फजिती करून घेतो.
अरे तुझी फजिती करून मला काय कमवायचंय का? हा, तू फक्त शांत बस. अरे तसं नाही रे, ह्यांनी आपली पर काठाला लावायची ठरवली.
हा, तू काय दोस्त म्हणून दोस्ताची खड्ड्यात घालायला ठरविलेस का?
अरे पण तू कशाला घाबरतोस? हे बघ, तू इकडे बघ.
खरंच सोम्या, आज तुझ्यामुळं पोटभर daru प्यायला मिळणार.
पोट बरंच नाही तर तुझ्या मनाचे हौस फिटल एवढी प्यायला मिळणार आहे. तू ग बस.
चलू दे, मी काढतो दम जरा.
अरे आम्ही ठरवलंय आज तुम्हाला पोट भरून daru पाजायची.
चला की मग.
अरे वा, चांगलं झालं की मग त्यामुळं.
बर चला आता मग,
हा, चला उठा.
चला.
हा, ए, जा, सांग क्वार्टर.
सांगतो बुवा, पण आज जेवढी आम्ही पाजवी त्याला तेवढी तुम्हाला प्यावी लागेल.
हो हो, तुम्ही जेवढी पाचता तेवढी आम्ही प्यानारच आज.
हा,
ठीक आहे, ठीक आहे, आम्ही पेनारच आहोत तेवढी, त्याचं ठरवलंयच आम्ही तेवढं.
चला.
बसा तुम्ही, मी आणतो. मालक, एक पाणी बॉटल, चार गिलास, एक क्वार्टर आणि चकण्या द्या की आपल्याकडे जे असेल ते.
हा, देतो तुला.
या घेऊन टेबलला.
हां,
हे? बरोबर ना. हा, घ्या.
अरे अजून थोडी थोडी होता की.
अरे अरे घ्या एवढा पॅक, पुढला पॅक सांगू आणखी.
म्हण्या घे, उचल पॅक आणि लाव तोंडाला. पुढच्या पुढे बघू आपण. अजून पुढचा पॅक यायचा आहेस की. दे इकडे बाटली, पाणी घेऊ दे.
अरे अगोदर एवढी तर घ्या, पुढचा पॅक पुन्हा बघू की.
हम्म. नाही.
पहिला पॅक तर संपला, आता दुसरी मागवा की.
अरे दुसरी आणि दुसरी मागवायची कुणी?
कुणी म्हणजे तुम्ही घ्यायची.
हो का? आम्हाला तर बस झाली.
बस झाली.
अरे तुम्ही तर म्हणला होता की आम्ही पाहिजे होतो आणि तेवढी प्यायची म्हणून.
अरे आम्हाला जेवढी पाजवायची होती तेवढी आम्ही पाजली बी आणि ती पूर्ण करून दावलं बी.
काय पूर्ण करून दाखवला? एवढू एवढीशी पाहिजे लावून.
ए म्हण्या, अरे आपलं बोलणं काय ठरलं होतं?
काय झालं होतं बोलणं?
आम्ही पाजवितान तेवढी तुम्ही प्यायची.
मग पाजवा की, आम्ही प्यायला तयार आहोत की.
अरे मग पाजली ना, जेवढी आम्हाला पाजायची होती तेवढी पाजली आणि तेवढी तुम्ही पिली. बस खल्लास. आम्ही एवढीच पाजली तेवढीच तुम्ही पिली.
म्हणजे तुम्ही आमच्या संग चिटिंग केली म्हणायचं.
चिटिंग? अरे तुम्ही जी केलं आम्ही तीच केलं.
सोम्या, अरे खेळी तर आपल्याला ठोशावर ठोसा मारला की. अरे चल, काय तर काय मिळणार ना आता, चल मग.
खरं आहे तुझं, चल जाऊ दे. अरे, काहीच नाही आता उपयोग.
चल मग.
काय उपयोग नाही.